रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही केली का दीप अमावस्या? तुम्ही पेटवले का दिवे? तुमच्या मुलांचे दिवे ओवाळून तुम्ही औक्षण केले का? हे सर्व आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आपल्याला दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करायची आहे, कारण की सर्व दिवे आपण घरातील स्वच्छ करून घ्यायचे व कणकेचे दिवे बनवून ते अशा पद्धतीने देवांपुढे ओवाळायचे आहे. सर्व दिवे एकदम छानपैकी बनवून घेतले होते. आपल्याला तुपाचे दिवे बनवायचे आहेत. दीप अमावस्याला दिव्याचे खूप महत्त्व आहे व आपले घरातील जे दिवे असतील ते सर्व स्वच्छ करून त्यांची पूजा करायची असते. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता, तुमच्या कामाच्या हिशोबानुसार. आम्ही इथे संध्याकाळी दीपपूजन केले ते खूप छान पद्धतीने घरातील सर्व दिवे स्वच्छ करून घेतले होते व कणकेचे दिवे बनवले होते. कणकेचे दिवे कसे बनवायचे तर कणकेचे दिवे थोडीशी हळद व गूळ घालून गुळाच्या पाण्यात तुम्ही कणकेचे दिवे मळून केले तरीही चालतील. कणकेचे दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. ह्याचे काहीतरी विशेष महत्त्व आहे. हा मी फक्त पूजेची डिटेलमध्ये हा दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर दुसरे कोणाचेही पाहू शकता, पण इथे मी फक्त पूजेसाठी काय काय लागणारे सामग्री व पूजेचे महत्त्व सांगणार आहे. कणकीचे दिवे तुम्हाला तुमच्या हिशोबानुसार 5, 7, 9 किंवा 11 दिवे बनवून घ्यायचे आहेत. ते उकडून हळद घालून गुळाचे पाणी घालून कणिक मळून त्याचे अशा पद्धतीने दिवे बनवायचे व उकडून घेऊन एकदम छानपैकी दिवे तयार होतात. हे तुम्ही संध्याकाळी झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी नैवेद्याच्या रूपात खाल्ले तरीही चालतील किंवा गाईला हे दिवे दुसऱ्या दिवशी सर्व पूजेची सामग्री गाईला तुम्ही खायला घालायची, इकडे तिकडे टाकून द्यायची नाही किंवा पाण्यातही सोडायची नाही. अशा पद्धतीने एकदम छानपैकी आपल्याला कणकीचे दिवे तुपाच्या वातीमध्ये पेटवायचे आहेत. तेलामध्ये आपल्याला हे दिवे लावायचे नाही. जे आपण कणकीचे दिवे बनवणार आहोत ते तुपामध्येच झाले पाहिजेत व सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा व्हायच्या. आपण जे घरचे दिवे लावणार आहोत त्याच्याखाली हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकून नंतरच आपले घरचे दिवे तेही स्थापित करायचे. दीप अमावस्या होऊन गेली आहे, पण तुमचे राहून गेले असेल तर काही हरकत नाही. तुम्ही पुढच्या वर्षीही हा व्हिडिओ पाहून तुम्ही दीपपूजन करू शकताल. 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या होती, तेव्हा मी हे दिवे पूजले होते. एकदम छानपैकी प्रसन्न वातावरणामध्ये आमचे दीपपूजन तयार झाले. त्या पाटापुढं छोटीशी रांगोळी काढायची, वस्त्र टाकायचे, थोडेसे हळदी कुंकू अक्षदा टाकून नंतर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत.
नकारात्मक दीपपूजन करताना मन प्रसन्न ठेवायचे. सर्व घरातील देवी देवतांचे पूजन करून घ्यायचे. नंतर आपल्या घरातील स्वच्छ दिवे करून तेही पूजायचे. नंतर कणकेचे मी इथे 11 दिवे बनवले होते व 2 मुलांच्या औक्षणासाठी ते वेगळे होते. ते तेलाच्या वातीमध्ये ते आपल्याला प्रज्वलित करून नंतर मुलांच्यावरनं औक्षण करून ते दिवे जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते दिवे आपल्याला ठेवायचे होते. मुलांचे औक्षण करणे हे खूप चांगले असते, कारण की आपल्या वंशाचा दिवा मुलेच असतात, म्हणून त्यांचे दीप अमावस्याला औक्षण करून त्यांनाही एक एक दिव्याने औक्षण करायचे आहे. व 2 मुले असतील तर सेपरेट सेपरेट एका मुलाला एक दिवा, एकाच दिव्याने दोन्ही मुलांना ओवाळायचं नाही. म्हणून मी इथे सेपरेट 2 कणकीचे दिवे केलते व ते तेलामध्ये करून मुलांचे औक्षण केले व जिथे कोणाचा पाय पडणार नाही व त्यांचे औक्षण झाल्यानंतर ते दिवे मी तिथे ठेवले व दुसऱ्या दिवशी सर्व दिवे गाईला नेऊन अर्पित केले. अशा पद्धतीने आपल्याला दीपपूजन करायचे आहे. तुमचे कसे दीपपूजन झाले तेही मला सांगा. काही माझे चुकले असेल तर तेही सांगा. पण दीप अमावस्याला दीपपूजन झालेच पाहिजे. एकदम छानपैकी मनमोहक नकारात्मक शक्ती आपल्याला घालवायची असेल तर असे दीपपूजन केल्याने खूप प्रभावी असे उपाय असतात. तुम्ही केले नसतील तर पुढच्या वर्षी नक्कीच करा. पुढच्या वर्षी जे आखाड महिन्यातील अमावस्या संपून श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदर जी अमावस्या येते तेव्हा ते दीप अमावस्या असते, तेव्हा तुम्ही नक्की करून तुमच्या मुलांचेही औक्षण करा. घरच्याही देवी देवतांना ह्या दिव्यांनी ओवळा व घरातली सर्वांनी ह्या दिव्यांचा आशीर्वाद घेऊन सर्वांनी हे दिवे देवाला ओवळायचे. आपले जे घरचे दिवे पेटवले आहेत त्यांना ओवळायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.